मैत्रिणींनो, उडद पापड म्हटलं की तुमच्या काय माझ्या काय सगळ्यांच्या आवडीचा असा हा भाग आहे. जेवण करताना काहीतरी मसालेदार आणि चटकदार असं खावंसं वाटतं. आता उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपण बरेच काही वाळवण्याचे पदार्थ बनवत असतो. त्यामध्ये सगळ्यात सगळ्यात जास्त माझ्या मैत्रिणींना किंवा मित्र असतील त्यांना आवडणारा जो पदार्थ आहे तो आहे उडद पापड. तर उडद पापड कसा बनवायचा किंवा त्याचे खूप सारे म्हणजे कष्ट घ्यावं लागतात ते पापड किंवा ते पीठ तयार करण्यासाठी. पण तेच पीठ जर का रेडीमेड असेल तर किती छान होतं ना. मग बाजारामध्ये जायचं आणि रेडीमेड पीठ दुकानदाराला मागायचं, एक किलो, दोन किलो, पाच किलो असे बरेच काही पॅकेट मिळतात. पण सुरुवातीला तुम्ही एक किलोचंच आणा, त्यानंतर तुम्ही उडद पापड बनवायला घ्या. आणि त्याची संपूर्ण रेसिपी मी स्टेप बाय स्टेप यूट्यूबवरती अपलोड करत आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला दिसणार आहे की ती जी स्टेप आहे ती कशी वापरायची आहे. तर चला तर मग आपण रेसिपी ट्राय करूयात आणि उडद पापड आवडीने बनवूयात आणि आवडीने खाऊ सुद्धा यात. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर हे जे पॅकेट आहे ते आपल्या जवळच्या दुकानामध्ये मिळतं. तर हे पॅकेटावरती रेसिपीसुद्धा खूप छान दिलेली आहे. तर त्या रेसिपीमध्ये जेवढं प्रमाण आहे म्हणजे ज्या पिठामध्ये जेवढं प्रमाणामध्ये आपल्याला तेल आणि पाणी वापरायचं आहे ते वापरायचं आहे. तर बघा, सगळ्यात अगोदर मी हे जे पॅकेट आहे ते एका ताटामध्ये सगळं पीठ मी टाकून घेते आणि जेवढं मला पाहिजे आहे पिठी लावण्यासाठी तेवढं मी त्या पॅकेटमध्ये शिल्लक पीठसुद्धा ठेवलेलं आहे. तर आहे ना इकडे त्याच पिठामध्ये तेल टाकायचं आहे. तेल टाकून ते पिठाचा आणि तेलाचा एकजीव म्हणजे ते तेल आणि पीठ मिक्स झालं पाहिजे आणि हातालासुद्धा भरपूर तेल लावायचं आहे. आणि त्यानंतर हे कणिक गरम करून थंड केलेलं पाणी असं या कणिक या पाण्याने हे कणिक मस्त मळायचं आहे. त्यात मीठ नाही टाकायचं आणि मसालाही नाही टाकायचा, कारण की त्यामध्ये ऑलरेडी मीठ मसाला जे काही पाहिजे आहे उडद पापडासाठी ते सगळं काही टाकलेलं असतं. रेडीमेड पीठ आहे त्याच्यामुळं याचं काही टेन्शनच नाही. तर बघा, तर मी तेल लावलं ना तर आहे ना हाताचा चिकटपणा दूर होऊन हे जे पीठ आहे ते कणिक पटकन मळण्यास मदत होते. त्याच्यामुळे आपण जे नेहमी डेली यूज करतो ते तेल छानपैकी आपल्या हाताला लावायचं आणि त्यानंतर हे जे कणिक आहे ते मळून घ्यायचं. हाताने जर का कडाला लागलेलं ताटाला पीठ नाही निघलं तर एखादा चमचा वगैरे वापरला तरीही चालेल, त्याने खरडून घ्या. आणि त्यानंतर हे कणिक बघा एकदम माझं असं मऊ झाले आणि ह्याला भिजवत एक पूर्ण एक पूर्ण दिवस ठेवायचा आहे आणि एका प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये ठेवून एका स्टीलच्या डब्यामध्ये पॅक बंद हवाबंद असं ठेवायचं आहे, जेणेकरून जी कणिक आहे ती छान मऊ होणार आहे. पूर्ण एक दिवस झाला, दुसऱ्या दिवशी ते बघा मी अंथरून टाकलेलं आहे, जेणेकरून आपण पटपट पापड लाटलं की त्याच्यावरती हात अंथरून म्हणून. तर हे जे पीठ आहे ते शिल्लक, तर बघा मी इकडे एका ता-, माझ्या बाळाचा डब्याचा डबा आहे हा, आणि यामध्ये मी ज्या लाट्या आहेत त्या पण लाटून ठेवणार आहे. लाटून म्हणजे ज्या लाट्या आहेत त्या गोल गोल करून त्यात ठेवणार आहे आणि एकात मी कोरडी पिठी घेणार आहे. तुम्ही जर का तेल लावून लाटत असाल अवश्य लाटा, परंतु तेल लावून लाटल्याने जे पापड आहेत ना जास्त दिवस टिकत नाहीत, ते लवकर खराब होतात. पीठ लावून लाटाल तर ते जास्त दिवस राहतात, अगदी एक वर्ष म्हटलं तरीही. फक्त आदनंमधनं दोन महिन्यातून, सहा महिन्यातून, म्हणजे तीन महिन्यातून तरी कमीत कमी हे थोडंसं बाहेर काढायचं, थोडंसं हडकून द्यायचं आणि पुन्हा डब्यात भरून ठेवायचे हे पापड वाळल्याच्या नंतर. तर आहे ना इथे लाट्या मी अशा छोटे छोटे मला जेवढे पापड आकाराचे लाटायचे किंवा जेवढे मला छोटे मोठे माझ्या अंदाजाने मला पापड लाटायचे तेवढे मी काढून घेतले आहेत. तुम्ही सुद्धा तुमच्या अंदाजाने करू शकता. तर बघा लाट्या लहान असो वा मोठ्या, आपल्या आवडीप्रमाणे आपण लाटू शकतो. तर आहे ना इथे शिऱ्याचं बेलणं भेटतं बाजारामध्ये, तर त्या बेलण्याने मी ह्या ज्या लाट्या आहेत त्या लाटायला घेतल्या पहिल्यांदा, पण त्यांनी काय मला जुळलं नाही, म्हणजे नवीन होतं त्याच्यामुळं लाटलं नसतील कदाचित. आणि मग मी मा डेली जे चपात्या करते ना त्याच लाटण्याने हे पापड लाटून घेतले. पण जर का डिझाईनचं जर का पापडचं बेलणं असेल तर पापड एकदम छान होतात आणि पटकन होतात. तर बघा अशाच पद्धतीने मी सगळे पापड लाटून घेते. तर बघू शकता. आणि एक सांगायचं आहे, एक किलो पॅकेटमध्ये किती पापड होतात त्याचं जे प्रमाण आहे ते शंभरच्या प्लस आहे. तर तुम्ही आपल्या आकारावरही अवलंबून असतं, आपण किती आपण पीठ वापरणार आहोत, किती लहान छोटे मोठे गोळे करणार आहोत त्याच्यावरही अवलंबून असतं. मग तुम्ही एकदम छोटे छोटे केले तर तुमचे दीडशेसुद्धा पापड होऊ शकतात आणि खूपच मोठे केले तर अगदी पन्नाससुद्धा होऊ शकतात, आपल्यावर राहिलं. तर बघा मी आहे ना, मला हे पापड मी दररोजचे म्हणजे लहान बाळ आहे माझं त्याच्यासाठी तीन दिवस सलग गेली मला थोडे थोडे पापड लाटत गेले. तर बघू शकता मस्त पापड माझे लाटून झालेत आणि ते मी वाळवले सुद्धा. तर राहिलेले गोळे मी असेच ठेवते आणि उद्याच्याला करते, कारण की आता माझं बाळ खूप रडते आहे. आता इथे दुसरं बाळ माझं मला पापड लाटण्यास मदत करते आणि ते लाटते सुद्धा छान. कसं वाटते तिची रेसिपी मला तेही सांगा. तर बघा इकडे ती खूप छान लाटते, पण मूड पाहिजे फक्त, मला मदतही करते. तर मैत्रिणींनो आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझं बाळ किती छान पापड लाटते याची रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल का, किंवा वेगळी रेसिपी बाळाने माझ्या ट्राय केलेली आवडेल का हेही सांगा. चला तर नमस्कार, बाय बाय. तर फायनली उन्हामध्ये मी पापड टाकलेत आणि ऊन यायला आमच्याकडे चान्स नाही, म्हणून मी इथे पाण्याचं छोटंसं बॅरल आहे त्याच्यावरती टोपल्यात भरून ठेवले, जेणेकरून सगळे पापड जर का मी वाळत उन्हाला टाकली तर याचे तुकडे होऊ शकतात, म्हणून मी एकावर एक एका टोपल्यामध्ये भरून ठेवलेत आणि आपलं उन्हाचं एक शेक भेटावं म्हणून मी असं ठेवलेलं आहे. ही छोटीशी टिप्स आहे, तुम्हाला कशी वाटली तेही सांगा.